रात्रीच्या वेळेस तुम्ही शांत झोपलेला असता आणि अचानकच तुम्हाला पायामध्ये तीव्र वेदना होतात आणि त्यामुळे तुमची झोपमोड होते, तुम्हाला जाग येते. मग हे पायामध्ये गोळा येणे की ज्याला नाईट क्रॅम्प किंवा क्रॅम्प्स येणे म्हणतात, पेटके येणे असं सुद्धा म्हणतात, तर त्याची कारणे कोणती असतात व यावर आपण काही घरगुती उपाय करता येतील का, याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr.Gouri Bachal, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. ज्यावेळेस तुमच्या पायाला गोळे येतात अशा वेळेस तुम्हाला कोणत्या कारणामुळे ते गोळे येतात याची माहिती असणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करणं पण महत्त्वाचं आहे. पण जर तुम्हाला कोणतेही गंभीर कारण नसेल त्यामागे तर तुम्ही तिथे घरगुती उपाय हा निश्चितच करू शकता व आहारामध्ये काही बदल केल्यामुळे सुद्धा ही समस्या संपूर्णपणे थांबू शकते. आता आपण कारणे कोणती कोणती आहेत ती थोडक्यात जाणून घेऊयात. जर तुमच्या स्नायूंमध्ये जर अशक्तपणा असेल तर तुम्हाला पायात हे गोळे येत असतात. तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी तसेच व्हिटॅमिन B12 तसेच आयर्न म्हणजे लोह यांची जर कमतरता असेल तर त्यामुळे तुमच्या पायामध्ये गोळे हे निश्चितच येऊ शकतात. तुमच्या शरीराचा जर इलेक्ट्रोलाइट बॅलन्स जर बिघडला असेल, म्हणजे सोडियम, क्लोराईड, पोटॅशियम यांचा जर लेवल शरीरामध्ये बिघडली असेल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या पायाला गोळे हे येऊ शकतात. अतिव्यायाम जर तुम्ही करत असाल तर ते सुद्धा एक कारण आहे. काही व्यक्तींच्या मध्ये मधुमेह असल्यामुळे त्यांना पायात गोळे येण्याची समस्याही होत असते, नाईट क्रॅम्प हे येत असतात. व्हेरिकॉस वेन्स ज्या व्यक्तींना आहे अशा व्यक्तींना सुद्धा पायाला गोळे येण्याची समस्याही असते. त्यासोबतच ज्यांना रक्ताभिसरण संदर्भातल्या काही समस्या आहेत, त्रास आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा पायाला गोळे हे येत असतात. काही व्यक्तींना रात्रीच्याच वेळेस येतात, पण अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांना चालताना, पोहताना, सायकल चालवताना त्यांना हे पायाला गोळे हे येत असतात. पायाचा जो मागचा भाग आहे, पोटरीचा जो भाग आहे तो तिथं कडक होतो व त्या ठिकाणी अतिशय तीव्र वेदना या होत असतात. यावर तुम्ही घरगुती उपाय हा निश्चितच करू शकता. तर तुम्हाला सर्वप्रथम पाय हा स्ट्रेच करायचा आहे. स्ट्रेचिंग केल्यामुळे पायात आलेला जो गोळा आहे, ज्या काही वेदना आहेत त्या हळूहळू कमी होण्यास चालू होतात. दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तिळाचा तेलाचा मसाज करायचा आहे. तिळाचा तेलाचा जेव्हा तुम्ही मसाज करता अशा वेळेस त्या ठिकाणी रक्ताभिसरण चांगले होते व ज्या काही वेदना आहेत त्या कमी होण्यास चालू होतात. आहारामध्ये सुद्धा बदल करणं आवश्यक आहे. आहारामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी, डिंकाचे लाडू, अंडी ज्याच्यामध्ये कॅल्शियमचा आहार जास्त आहे, मॅग्नेशियम, झिंक, आयर्न हे ज्या आहारातून मिळतात असे आहारांचं सेवन करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे, त्यामुळे अशक्तपणा आहे व त्यामुळे स्नायूमध्ये थकवा आहे, अशा वेळेस तुमच्या आहारामध्ये लोहाची मात्रा ही जास्त असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही काळ्या मनुका, खजूर तसेच बदाम तसेच डाळिंब व सोबतच तुम्ही पालक, पालेभाज्या ज्या असतात, कोबी या सर्वांचं सेवन करणं गरजेचं आहे. तुमच्या शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण कमी झाल्यामुळे तुमच्या पायाला गोळे येत आहेत, तर अशा वेळेस तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तुम्हाला शहाळ्याच्या पाण्याचं सेवन करायचं आहे. शहाळ्याच्या पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात, खनिजे असतात की जो बिघडलेला किंवा जो कमी झालेला जो इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स आहे तो पूर्ववत करत असतात. त्यामुळे तुम्ही जरूर हे शहाळ्याचं पाणी आहारामध्ये ठेवा. एक सोपा उपाय मी सांगत आहे, शेक देणं. गरम पाण्याचा शेक तुम्हाला पायांना द्यायचा आहे. पाय हे गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. तसेच जे शूज चांगले तुमच्या पायामध्ये व्यवस्थित फिट बसतील असे शूज तुम्हाला परिधान करणं गरजेचं आहे. शक्यतो उंच रजाची चप्पल वापरू नये. यासोबत तुम्ही प्राणायाम, योगासनसुद्धा करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पवनमुक्तासन आहे, वज्रासन आहे, तसेच उत्तनासन आहेत. हे जे आसन आहेत हे तुम्हाला करायचे आहेत. यामुळे तुम्हाला निश्चितच या जो पायाला गोळे येण्याची जी समस्या आहे ती लगेचच कमीही होऊ शकते. तुम्हाला जर पायात गोळे येणे, पेटके येणे, नाईट क्रॅम्प होणे ही जर समस्या असेल तर निश्चितच तुम्ही हे घरगुती उपाय करू शकता. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच शेअर केली जाते.